भारत जय संविधान. आज बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर स्वाभिमानी धनगर समाजाच्या वतीने त्यांच्या न्याय हक्कासाठी 8 दिवसापासून आमरण उपोषण नंदुभाऊ लवंगे यांचं सुरू असून आतापर्यंत शासनानं त्या उपोषणाची दखलसुद्धा घेतलेली नाही. मी प्रवीण कुमार ठाकरे, आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राच्या माध्यमातून. आमरण उपोषण बसलेले नंदुभाऊ लवंगे, आपण जाणून घेणार आहोत त्यांच्या प्रतिक्रिया.
धनगर समाज हा प्रमाणिक समाज आहे आणि त्या लोकांच्या भावना तीव्र होतात. माझी भावना काही तर मी ज्या भावनेला बसलोय, माझी स्पष्ट भावना आहे की माझ्या समाजाला गेल्या 70 वर्षापासून न्याय भेटला नाही. कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये तरतूद करून दिली असताना आजपर्यंत धनगर समाज या आरक्षणापासून वंचित राहिला. कारण की खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेबांनी धनगर समाजाच्या सगळ्या समाजाच्या सगळ्या अडचणी लक्षात घेऊनच धनगर समाजाला आरक्षण दिलं होतं. कारण की हा धनगर समाज मुख्य प्रवाहामध्ये आला पाहिजे यासाठी धनगर समाजाला घटनेमध्ये आरक्षण दिलं होतं. पण या हरामखोर राजकारण्यांनी हे हेतू पुरस्पूर धनगर समाजाला डावलण्याचं काम केलं. कारण की त्यांना माहिती होतं की हा धनगर समाज जर मुख्य प्रवाहामध्ये आला तर सत्तेमध्ये खूप मोठा वाटा या समाजाचा.
आमरण उपोषण चालू असताना धनगर समाजाचे मोठ्या संख्येनं लोक या ठिकाणी आलेले आहेत. धनगड हा शब्द एक हिंदी शब्द आहे. हा 1950 साली धनगर समाजाला सवलती दिलेल्या आहेत आणि त्या सवलतीची फक्त अंमलबजावणी करा असं आमची जनतेची आणि आमची मागणी आहे. ही शासनाकडं दिलेलं आहे, पण त्याची अंमलबजावणी शासन करत नाही.
बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमच्या धनगर समाजाचे नेते नंदुभाऊ लवंगे गेल्या 8 दिवसापासून या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. ज्या संविधानावर हा देश चालतो, या संविधानामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी धनगर समाजाचा समावेश ST प्रवर्गामध्ये केलेला आहे. पण स्वातंत्र्यानंतरच्या 75 वर्षामध्ये इथल्या प्रस्थापित आणि धूर्त राज्यकर्त्यांनी धनगर समाजाला STच्या आरक्षणापासून वंचित ठेवलंय. या STची अंमलबजावणी व्हावी, धनगर समाजाला STचे प्रमाणपत्र मिळावेत, यासाठी आमचे बांधव नंदुभाऊ लवंगे जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा या ठिकाणी उपोषणाला बसलेत. त्यांना पाठिंबा देण्यासाठी जिल्हाभरातून राज्यभरातून आम्ही लोक या ठिकाणी आलोय. आत्ताच आपण पाहू शकता, सन्माननीय कलेक्टर साहेबांना आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे, त्यांनाही विनंती केलेली आहे. ज्या सरकारने आत्ताच्या 2014ला बॉन्डवर लिहून दिलं आणि सांगितलं की आम्ही सत्तेमध्ये आलो तर तुमचं आरक्षण देऊ, या सरकारला आपल्या माध्यमातून आमची विनंती आहे की आपण 10 वर्ष झाले धनगर समाजाला फसवण्याचं काम केलं, आमची मतं घेतली, आमची मतं घेऊन आपण 10 वर्ष सत्ता भोगली. येणाऱ्या काळामध्ये आमच्या मतावर आपल्याला सत्ता भोगता येणार नाही. तुम्ही जर आम्हाला ST आरक्षणाची अंमलबजावणी करून प्रमाणपत्र धनगर समाजास वितरित केले नाही तर धनगर समाज आमच्या मताचं वितरण फक्त धनगर समाजाला करेल. आमच्या मताच्या लाभापासून तुम्हाला वंचित ठेवू आणि सत्तेपासून तुम्हाला बेदखल करू, हा इशारा आपल्या माध्यमातून देतो. धन्यवाद.
येळकोट येळकोट जय मल्हार. बुलढाणा येथे आमचे बांधव नंदुभाऊ लवंगे धनगर ST आरक्षणच्या अंमलबजावणीसाठी आज 8 दिवस झाले इथं उपोषणाला बसलेले आहेत. राज्यभरामध्ये अशा अनेक ठिकाणी माझे समाज बांधव उपोषणाला बसलेले आहे. आज लहान लहान लेकरांना माहीत झालेलं आहे की 70 वर्षापासून आमच्यावर अन्याय होतोय. आज लहान लहान लेकरांना माहीत आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने आम्हाला संविधानामध्ये जे दिलेलं आहे, फक्त त्याची अंमलबजावणी होत नाही आहे. मी सरकारला एकच सांगते की तुम्ही जे म्हणजे तुम्ही जे आमची धनगर समाज बांधव आहे, तुम्ही एकाला एक आणि एकाला एक पकडू नका की आपलं बापू आणि आमचं कार्ट दुसऱ्याचं कार्ट असं काही आता हे करू नका, कारण ह्या कार्ट्याच्या जीवावरच तुम्ही आज खुर्चीवर बसलेले आहेत. आमच्या जीवावर आम्हाला वेळेत काढून तुम्ही पेढे खात बसलेले आहेत. मी सरकारला हेच इशारा देते की लवकरात लवकर STचा दाखला आमच्या लेकरांच्या हातात लवकरात लवकर देणे, नाहीतर याच्यापेक्षा आता तीव्र आंदोलन महाराष्ट्रामध्ये छेडलं जाईल.
Happy birthday, happy birthday, and the stars.